कालपासून मार्केटची परफॉर्मन्स अतिशय डेंजरस चालू आहे. डेंजरस म्हणजे काल मार्केटमध्ये भरपूर फॉल झाला. सेन्सेक्स निफ्टी एवढे काही पडले नाही, पॉईंट सेवन पॉईंट एट पर्सेंटने पडले. पण जर तुम्ही मिड कॅप इंडेक्स बघितला तर वन पॉईंट सेवन पर्सेंटने पडला आणि small cap two point two percent. आणि जर तुम्ही सेक्टरल इंडायसेसकडे गेले तर P S U index, P S U म्हणजे सरकारी बँकांचा जो इंडेक्स आहे तो तीन पर्सेंटने डाऊन होता. सोलर कंपनीचे स्टॉक्स तर विचारूच नका, काल ते खतरनाक पडले. आजही जर आपण बघितलं तर आजही सेन्सेक्स निफ्टी दोन्ही आता व्हिडिओ शूट करते टाईम अर्धे अर्धे टक्के डाऊन आहेत. मिड कॅप इंडेक्ससुद्धा point six point seven percent down आहे. तर भरपूर जण आता मार्केटमध्ये घाबरलेले आहेत. घाबरलेले दोन कारणांसाठी. एक तर मार्केटमध्ये लगातार म्हणजे कंटिन्युअस एक फॉल होतो आहे, त्यामुळे घाबरलेले आहेत की यार पोर्टफोलिओ कंटिन्यू निगेटिव्हमध्ये जातो आहे किंवा डाऊन जातो आहे. दुसरा पॉईंट हे पण आहे लोकांचा, लोकं यामुळे घाबरले की सेन्सेक्स निफ्टी मागच्या एक दीड महिन्यापूर्वी ऑल टाईम हाय हिट करत होते, पण तेव्हासुद्धा लोकांचे इंडिव्हिज्युअल पोर्टफोलिओज हे डाऊनच जात होते, नाहीतर स्टॅग्नंटच होते, वाढत नव्हते. त्यामुळे लोकं सध्या डाऊटमध्ये की मार्केट ऑल टाईम हायला जाते, आमचा पोर्टफोलिओ जातच नाही आहे, काय गडबड आहे. तर ही गडबड आज आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊया. तर सगळ्यात आधी आपण सुरुवात करूया सोलार सेक्टरवरून. सोलारमध्ये काय झालं आहे की सोलार सेक्टरमध्ये स्टॉक्स भरपूर डाऊन होते. ऑस्ट्रेलियन प्रीमियम सोलार आठ पर्सेंट डाऊन होता, अल्पेक्स सोलार पंधरा पर्सेंट डाऊन होता आणि बाकी सोलार कंपनीसुद्धा अशा आहेत आठ दहा, के पी आय ग्रीन पण जवळपास चार ते पाच टक्के डाऊन होतं, सगळेच डाऊन होते जवळपास. आता ह्या डाऊन मागे हे काही एका दिवसासाठी डाऊन नव्हते. इवन दो मार्केट काल खूप पडलं, एन एस सीवर जवळपास बत्तीसशे तेहतीसशे स्टॉक ट्रेड करतात, त्यांपैकी तेवीसशे चोवीसशे स्टॉक्स डाऊन होते काल, त्यांपैकी जवळपास दीडशे स्टॉक्स लोअर सर्किट हिट केला त्यांनी. त्यामुळे सिच्युएशन हॉरिबलच आहे. सेन्सेक्समध्ये तीस स्टॉक्स आहेत, तीसपैकी अठ्ठावीस स्टॉक्स काल डाऊन होते. तर अशा प्रकारची सिच्युएशन आहे. तर ह्यामध्ये सोलार स्टॉक्सबद्दल बोलायचं झालं तर सोलारचं पर्टिक्युलर झालं असं की सोलार फक्त कालच डाऊन होते, ते मागच्या भरपूर वेळांपासून म्हणजे दोन तीन आठवड्यांपासून कंटिन्यू डाऊन जातात आहे. त्यामागे आहे एक रुमर. रुमर काय? रुमर म्हणजे एक अफवा पसरली मार्केटमध्ये. अफवा काय आहे, सरकारने एक ॲडवायझरी काढली आहे बँकांसाठी आणि N B F C non banking financial कंपनीसाठी की तुम्ही कोणीही लोन द्यायचं नाही सोलार कंपनीला. आता तुम्ही ॲक्च्युअलमध्ये बघितलं, व्हेरीफाय केलं तर असं कुठलंही नोटिफिकेशन किंवा ॲडवायझरी सरकारने काढली नाही सोलार कंपनीसाठी. पण लोकं घाबरून गेले की यार या कंपन्यांना लोन द्यायचं नाही म्हणजे सोलारचं फ्युचर संपलं की काय. आणि मग त्यामुळे लोकांनी दनादन शेअर सेल करायला सुरुवात केली. आणि सोबत अजून एक दोन रुमर होते. काही रुमर असे होते की सरकारने सांगितलं की एक पर्टिक्युलर टार्गेट रिन्युएबल एनर्जीचा आपला अचीव झालेला आहे, तर लोकांनी त्याला असं पकडलं की अचीव झाला टार्गेट, आता पुढे कामच नाही सोलारवाल्यांना, आता ग्रोथ होणार नाही. इवन दो मागच्या एक दोन क्वार्टरपासून म्हणजे कंटिन्युअस सोलार कंपनीज ऑलरेडी चांगला परफॉर्म करतात आहे, पण हा एक अफवा आली आणि त्यामुळे भरपूर शेअर फार डाऊन गेलेत. त्यामुळे एक ऑपॉर्च्युनिटी इथे एक तयार होऊ शकते काही काही स्टॉक्समध्ये, जे तुम्हाला थोडं ॲनालाइज करून बघावं लागेल. आता आता हे झालं सोलार सेक्टरचं. आता याच्यानंतर आपण सरकारी बँकांचं बघितलं, त्यामध्ये पंजाब नॅशनल बँक पाच पर्सेंट डाऊन, बाकी सगळ्या बँका अडीच टक्के ते तीन टक्के साडेतीन टक्के डाऊन होत्या. आणि त्यामागे असं पर्टिक्युलर कारण कुठलं नव्हतं, एक पॅनिक सेलिंग होती.
हे लोकांनी एकदम पॅनिकमध्ये आले लोकं की अरे मार्केट पडते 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 धडाधड. कालच आपलं जे हिंदी चॅनल आहे तिथे एका सबस्क्रायबरचा आपल्या एक कमेंट आलेली की मी तर पूर्ण पोर्टफोलिओ विकून टाकला. ॲक्च्युली अशा टाईममध्ये तुम्हाला थोडं वेगळं बिहेव करावं लागतं, त्याबद्दल मी थोड्या वेळात तुम्हाला सांगतो. तर पी एस यू बँक म्हणा, रिअल्टी म्हणा, जवळपास प्रत्येक सेक्टर पडलेला आहे. त्याचं एक कारण, मेन कारण म्हणजे पॅनिक सेलिंग, लोकांनी घाबरून फटाफट सेल करून दिले. आणि दोन तीन छोटे मोठे कारणं पण यामागे आहेत की फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर लगातार शेअर्स कंटिन्युअसली शेअर सेल करतात आहे. त्यानंतर यू एस फेडरल म्हणजे काय की यू एसची जी सेंट्रल बँक आहे फेडरल रिझर्व्ह, त्यांची आजपासून दोन दिवसांची मीटिंग आहे इंटरेस्ट रेट कटवर. तर ह्यामध्ये भरपूर इन्व्हेस्टर्सला वाटतं की जर फेडरल रिझर्वने काही एखादी टफ डिसिजन घेतली तर इंटरनॅशनल मार्केटवर त्याचा प्रभाव पडेल, त्यामुळे मार्केट थोडेफार डाऊन होते असं काही जणांचं म्हणणं आहे. पण मला तरी असं वाटतं की पॅनिक सेलिंग आहे, अजून काही नाही. आणि अशा वेळेस तुम्हाला काय करायला पाहिजे, म्हणजे कालचं काल झालं, आज पण मार्केट ओव्हरऑल डाऊन आहे, भरपूर स्टॉक्स काही रिकवर झाले, काही आजही डाऊन आहेत आणि काही मागच्या दहा पंधरा दिवसांपासून चांगल्याच प्रकारे डाऊन आहेत. तुमच्या पोर्टफोलिओमधून तुम्हाला <laughs> कळलंच असेल कशा प्रकारे मार्केट परफॉर्म करते. तर अशा वेळेस मला वाटतं तुम्हाला एक कॉन्ट्रॅरियन टेक घ्यायला पाहिजे. कॉन्ट्रॅरियन म्हणजे काय की वॉरन बफेट, जगातले सगळ्यात जे श्रीमंत आणि सक्सेसफुल इन्व्हेस्टर आहेत, ते काय म्हणतात की लोकं जेव्हा लालची आहेत तेव्हा तुम्ही घाबरून राहा, लोकं जेव्हा घाबरलेले आहेत तेव्हा तुम्ही लालची बना. लालची बना म्हणजे तेव्हा तुम्ही ॲक्टिव्हली पार्टिसिपेट करा. तर आता मार्केटमधून लोकं निघायला सुरुवात झाली आहे. मागच्या एक दीड वर्षांपासून मार्केट फ्लॅट आहे, काही एक ग्रोथ झालेली नव्हती, आता उलटं डाऊन जात आहे अजून. त्यामुळे भरपूर जे स्टॉक्स आहेत ते चांगल्या चांगल्या लेवलला पण आलेले आहेत. जसं मी एक्झाम्पल सांगतो, ही काही बाय ऑर सेल रिकमेंडेशन नाही आहे. मी बजाज हाऊसिंग फायनान्सच्या I P ओपासून बजाज हाऊसिंग फायनान्सला बघतोय, कारण मला फंडामेंटली तो स्टॉक चांगला वाटला, ती कंपनी चांगली वाटली. मी त्यांना बघितलं, त्यांची ग्रोथ बघितली, चांगली होती, सगळं चांगलं होतं. व्हॅल्युएशन मला महाग वाटलं, सत्तरचा पी होता, म्हटले महाग. आता या फॉलमध्ये त्याच कंपनी म्हणजे सेम फंडामेंटल आहे, सेम ग्रोथ आहे आणि तो जो स्टॉक आहे आज सध्या तीसच्या आसपास पीला आलेला आहे. म्हणजे मी अजून बघेल की अजून कधी किती फेवरेबल होतो, पण ओव्हरऑल अशा प्रकारच्या ऑपॉर्च्युनिटीज तुम्हालाही मिळू शकतात. मी जनरली काय करतो, मी सिम्पल करतो की मला जे ज्या कंपनीज चांगल्या वाटतात, बुल मार्केट असो बेअर असो कधी पण, मी त्यांचं एक चेकलिस्ट बनवतो, ब्रोकर ॲपमध्ये बनवतो, स्क्रीनरवर पण बनवतो, त्यांना ट्रॅक करतो. आणि जेव्हा अशा प्रकारे बेअर रन होतो किंवा अचानक मार्केटमध्ये फॉल येतो तेव्हा मग त्यांना मी परत त्यांचं व्हॅल्युएशन रिचेक करतो की आता हे झालेत का डाऊन, आता यांचं व्हॅल्युएशन झाले का कमी. आणि ज्यांचं ज्यांचं व्हॅल्युएशन मला वाटतं की हा भरपूर प्रमाणात कमी झालं आहे, मग तिथे मग एक इन्व्हेस्टमेंट मी सुरू करतो. तर हा जो टाईम आहे हा पळून जाण्याचा नाही आहे, हा उभं राहण्याचा टाईम आहे. आणि मार्केटमध्ये ॲक्टिव्हली डिस्काउंटमध्ये आणखी डिस्काउंटमध्ये ज्या ज्या कंपनीज तुम्हाला दिसत असतील त्यांच्यामध्ये इन्व्हेस्ट करण्याचा आहे. हे अशा प्रकारचे फॉल, अशा प्रकारच्या गोष्टी मार्केटसाठी नॉर्मल आहे. वर्षातून आठ दहा दिवस असे येतातच येतात जेव्हा अशा प्रकारचा मार्केट फॉल होतो. आणि ओव्हरऑल मार्केटसुद्धा आपण बघतो मागच्या काही दिवसांपासून फार जास्त पडतं आहे खाली. आणि अशा वेळेस काय आहे की तुम्हाला ॲक्टिव्हली ऑपॉर्च्युनिटी शोधाव्या लागतील आणि त्यातूनच मग तुमचे भविष्यातले रिटर्न्स डिफाईन होतील, त्यातूनच तुम्ही ॲज अन इन्व्हेस्टर डिफाईन व्हाल. तर माझं म्हणणं आहे की जेव्हा जेव्हा मार्केट देखा, बुल मार्केटमध्ये सगळे किंग असतात, सगळे स्वतःला एकदम हुशार समजतात, पण असली गेम तो आहे की बेअरमध्ये कोण म्हणजे खराब टाईममध्ये कोण उभा राहतो आणि तेव्हा कोण एकदम डिस्काउंटमध्ये कंपनी खरेदी करतो, जेणेकरून जेव्हा नेक्स्ट बुल रन येईल तेव्हा हे स्टॉक्स एकदम चांगल्या लेवलला गेलेले असतील. तर जे इकॉनॉमिक्स किंवा फायनान्शियल लँग्वेजमध्ये याला काय म्हणतात, बॉटम फिशिंग, एकदम खाली जाऊन. आता एक्झॅक्टली आता तुम्ही विचाराल की एक्झॅक्ट एक्झॅक्ट बॉटम कुठे राहील कोणीच सांगू शकत नाही. भरपूर ॲनालिस्ट येतील, न्यूजवाले सांगतील अब ये इतना डाऊन है, यहाँ तक जाएगा. मार्केट तशा प्रकारे काम करत नसतं, ते कधी डाऊन होईल तेही कोणाला माहिती नसतं. आता जे डाऊन गेलं आहे कारण मी सांगतोय तुम्हाला पॅनिक सेलिंग वगैरे आहेत, पण आधी कोणी सांगू शकत नाही हे चार दिवसाआधी काही पडणार आहे. पण जेव्हा ते पडतं, ऑपॉर्च्युनिटी येते, तेव्हा तुम्ही त्यासाठी रेडी राहिले पाहिजे. स्टॉक मार्केट म्हणजे ही सगळ्यात सोपी पद्धत हीच आहे की जेव्हा ऑपॉर्च्युनिटी आली तेव्हा तुम्ही ग्रॅब करा. कारण मी तुम्हाला सांगू शकतो की दोन हजार वीस नंतर पहिल्यांदा आपण कुठे हळूहळू त्या ऑपॉर्च्युनिटीपर्यंत पोहोचतो जिथे तुम्हाला चांगले स्टॉक्स भरपूर डिस्काउंटेड मिळायला लागलेत. आता सुरुवात झाली, अजून जर पडलं तर अजून मजा येईल, अजून डिस्काउंट मिळतील. पण असे डिस्काउंट हे काही रेग्युलर मिळत नसतात. मी भरपूर वेळ वाट बघितली अशा गोष्टींसाठी आणि आता डिसेंबरमध्ये हळूहळू मग प्लॅनिंग आहे माझा थोडा इन्व्हेस्टमेंट सुरू करण्याचा, म्हणजे हेवीली इन्व्हेस्ट करण्याचा. तर माझं बस व्हिडिओ बनवण्यामागचा पॉईंट हाच होता की घाबरून जायचं काम नाही. तुम्हाला जे जे चांगले फंडामेंटल स्टॉक्स खूप स्वस्तात भेटतात आहे त्यांच्यावर तुम्ही फोकस करू शकता, कारण हा जो टाईम पिरियड आहे हा खूप महत्त्वाचा असतो मार्केटमध्ये. बुल रनला तर सगळे सांगत असतात, बेअर रनला टिकून ठेवण्यासाठी माझं काम होतं तुम्हाला सगळं सांगणं, आणि त्यासाठीच मग म्हटलं एक व्हिडिओ बनवूया. तर सध्या इथेच थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि I C I C I mutual फंडचा I P O होतो आहे, त्यावर आम्ही रिव्ह्यू बनवावा का ते सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. जर चांगल्या कमेंट आल्या तर मी सुद्धा ट्राय करेल लवकरात लवकर बनवायला. आता शॉर्ट व्हिडिओसुद्धा मी इथून रेग्युलरली टाकणार आहे, त्यासाठी मी एक हा गिम्बल घेतलेला आहे मोबाईलचा, जेणेकरून रेग्युलरली मी जिथे कुठे असेल तिथून शॉर्ट व्हिडिओ टाकू शकेल. तर शॉर्ट व्हिडिओसुद्धा नक्की बघा आणि कमेंटवर करत जा अधूनमधून कसे वाटले काय वाटले फीडबॅक देत राहा, जेणेकरून आपली मराठी कम्युनिटी मराठी चॅनलला पण आपण थोडा फटाफट पुढे घेऊन जाऊया. तर सध्या इतकंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.